अजितदादा आता पुन्हा एकदा not reachable होऊ शकतात असं बोललं जात आहे. आता याच्या पाठीमागची नेमकं गणित काय? आता त्यांचं not reachable होणं हे काही महाराष्ट्राला नवीन नाही आहे किंवा ते काही वेगळंच काहीतरी करतील असंही महाराष्ट्राला नवीन नाही आहे. ते जे करतात याची जाणीव महाराष्ट्राला आहे आणि त्याचं काही वेगळेपण महाराष्ट्राच्या जनतेला वाटत नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण तरीही आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जे काही गणितं आता पाहायला मिळत आहेत किंवा विशेष करून आपण असंही म्हणू शकतो की अजित दादा पवार यांची गेल्या महिनाभरापासून किंवा 8-15 दिवसापासून जरी म्हटलं तर त्यांची जी वक्तव्य बदललेली आहेत ती वक्तव्य जर आपण चांगली तपासली तर कुठे ना कुठे हा सगळा प्लॅनिंगचा भाग आहे. एक नियोजनबद्धरित्या ते ज्या पद्धतीनं राजकारणाकडे आता पाहायला लागलेत ते एक वेगळं राजकारण पाहायला मिळते. म्हणजे गुलाबी रंगाचं जे काही समीकरण राजकारणात आपण पाहिलं आहे किंवा अजितदादांनी गुलाबी रंग घेऊन जे काही पुढे आले आहेत, सोबतच लाडकी बहिणीचा एक नारा आहेच. आता ह्या सगळ्यांमध्ये नेमकी वेगळी भूमिका ते कसे घेणार, कधी घेणार या संदर्भातही अनेक चर्चा आहेत. आता नेमकं जेव्हा आपण विधानसभेच्या संदर्भात विचार करायला लागतो तेव्हा आपल्याला साहजिकच म्हणजे कोणत्याही निवडणुकीचा विचार जर केला तर त्याच्या विधानसभेच्या अगोदर जी निवडणूक होते म्हणजे लोकसभेची, तसंही 2024च्याही गणित तसंच आहे. म्हणजे 2024च्या लोकसभेची समीकरणं जे जी होती त्याचाही मोठा परिणाम याच्यावर पाहायला मिळणार आहे. पण नंतर ज्या काही घडामोडी झाल्या किंवा आता सध्या जे काही मराठा आरक्षण संदर्भात किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या जे काही घडामोडी होत आहेत त्या जर पाहिल्या तर वेगळा काहीतरी अर्थ त्यातून काढता येऊ शकतो. पण सध्या म्हणजे तुर्तास आपण अजितदादांवर बोलतोय, त्यामुळं अजितदादांचं एकंदरीत आपण लक्षात घेतलं की त्यांचे आत्ताही त्यांनी म्हटलंय की बारामतीच्या निवडणुकीत मी माझ्या पत्नीला उभं करायला नव्हतं पाहिजे. आता ही जी गोष्ट आहे त्यांची ही राजकीय हेतूने त्यांनी मांडलेली नाही आहे असं ते दाखवतात. अर्थात त्यामागे राजकीय हेतू आहेच, पण इथं परिवार सांभाळला जायला पाहिजे होता, ती जी मर्यादा होती ती सांभाळायला पाहिजे होती असं ते मान्य करतात, चूक झाली असं मान्य करतात. कुठे ना कुठे शरद पवारांचे वाक्य जर आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस पाहिले तर सुनेत्रा पवार यांना अजितदादांनी उभं करायला नव्हतं पाहिजे असंही त्यांचा एक म्हणण्याचा रोग आपल्याला दिसून आला. म्हणजेच काय, जिथं जिथं शरद पवार ज्या ज्या पद्धतीनं बोलत होते ते तेच वक्तव्य आता त्यांच्याकडून म्हणजे अजितदादांकडून ऐकायला भेटतंय. म्हणजे शरद पवारांविषयी आमच्या मनात नितांत आदर आहे, त्यांच्यावर ज्या टीका झाल्या त्या व्हायला नव्हत्या पाहिजे, किंवा चंद्रकांत पाटलांनी जे काही बारामतीत येऊन जे काही बोलले किंवा बारामती संदर्भात बोलले ते बोलायला नव्हतं पाहिजे. ही सगळी जर आपण गोष्ट पाहिली तर कुठे ना कुठे शरद पवारांकडे जाण्याचा त्यांचा एक मार्ग ते हळूहळू तयार करताय का असं एक दिसतंय. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संघ असेल म्हणजे RSS असतील किंवा बाकीचे जे काही भाजपाला समर्थन करणाऱ्या संघटना आहेत त्यांचं सरळ सरळ म्हणणं होतं, किंबहुना भारतीय जनता पक्षातल्या अनेक नेत्यांचं असं म्हणणं होतं की अजितदादा सोबत जर नसते तर कदाचित लोकसभेची आकडेवारी वेगळी असती. म्हणजेच काय, अजित दादा पवार आल्यामुळे कुठे ना कुठे त्यांच्या एकंदरीत विचारसरणीला धक्का पोहोचलाय, त्यांच्या भूमिकेला धक्का पोहोचलाय असं त्यांचं मत होतं. दुसरीकडे आपण जर शिंदे सेनेचा विचार केला तर ज्या व्यक्तींमुळे त्यांनी शिवसेना सोडली म्हणजे अजितदादा पवार आम्हाला निधीच देत नाही हे जे त्यांचं बोलणं होतं तेच कुठे ना कुठे आता रिपीट व्हायला लागलं. म्हणजे ते बोलत नसले तरी अर्थ खातं आजही अजितदादांकडे आहे, अजितदादा त्यांच्यासोबत सत्तेत आहे, मग तेव्हा प्रॉब्लेम होता तर आता प्रॉब्लेम का नाही, हा जो एक प्रश्न लोकांच्या मनात आहे तोही प्रश्न पुन्हा एकदा ते नव्याने त्याबद्दल विचार करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही सहानुभूतीचं राजकारण आहे, सहानुभूतीच्या राजकारणाचा जर विचार केला तर ज्या पद्धतीनं शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांना जे काही सहानुभूती मिळाली आणि ह्या सहानुभूतीचं रूपांतर मोठ्या मतांमध्ये झालं, ते सहानुभूतीचं राजकारण खोडायचं असेल तर त्यांना विरोध करून चालणार नाही, तर त्यांच्या धागेला धागा बांधून आपल्याला राजकारण करावं लागेल याची जाणीव त्यांना झालेली आहे. आता मुळात आपण जो काही मगाशी गुलाबी रंगाचा जो विचार केला, हा गुलाबी रंग जो त्यांनी धरला आहे किंवा त्या संदर्भात अनेक समीकरणंही पाहायला मिळत आहे. असंही बोललं जात आहे की 200 कोटी रुपयाचा PR office एक एजन्सी निवडली गेली आणि ते एजन्सी जे सांगते तसं अजितदादा पवार आणि त्यांचा पक्ष करतो. आणि त्यातलाच एक भाग असा असणार आहे की जो तिढा म्हणजे लोकसभेतच इतका मोठा तिढा जागा वाटपावरून झाला होता, त्यापेक्षा डबल टिबल जास्त तिढा आता विधानसभेच्या बाबतीत होणार आहे. आणि एक वेळेस शिंदे सेना आणि भाजपा यांच्यामध्ये सूत मिळू शकतं, पण अचानकच अजितदादा पवार हे अनेक ठिकाणाहून आपल्या जागेवर अधिकार सांगणारे, ते समीकरण फारसं पचनी पडणार नाही आणि बंडखोरीची शक्यता वाढणार आहे. आता हे सगळं होत असताना साहजिकच भारतीय जनता पक्ष किंवा RSS किंवा शिंदे सेना या सगळ्या ज्या संघटना आहेत, हे सगळे जे नेते आहेत ते अजितदादांना कुठे ना कुठे आतापासून कॉर्नर करायला लागलेत असं दिसायला लागलंय. कारण ते स्पष्ट दिसत नसलं, स्पष्ट बोलत नसले तरीही ते समीकरण मात्र दिसतंय. पण आता वेळ जर आलीच म्हणजे आता आणखी वेळ मागून घेतली आहे आणि जो काही रोष आहे तो काही रोष सरकारबद्दलचा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. विशेष करून जे काही बलात्काराचे, अत्याचाराचे प्रकरणं पुढे येत आहे, तर हे सगळं प्रकरण जास्तीत जास्त चिघळत चाललं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर वेळ पडली म्हणजे तशी वेळ पडण्याची दाट शक्यताच आहे असंही म्हणल्या जाऊ शकतं. अशा वेळी मात्र पुन्हा एकदा ते not reachable होतील आणि वेगळाच काहीतरी निर्णय घेतील अशी शक्यता आहे. आता खरोखरच अजितदादा पवार वेगळा निर्णय पुन्हा एकदा घेऊ शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.